भोकरदन तालुक्यातील निमगाव येथे पूर्णा नदीतून अवैधरित्या होणाऱ्या रेती वाहतुकीमुळे शासनाचा कोट्यवधी रुपयांचा महसूल बुडत आहे. या प्रकरणी कारवाईच्या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते प्रकाश सुरडकर यांनी भोकरदन तहसील कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू केले. संबंधित अधिकारी व रेती तस्करांवर कठोर कारवाई व्हावी अशी त्यांची जोरदार मागणी आहे. पाहूयात. भोकरदन येथील तहसील कार्यालयासमोर सामाजिक कार्यकर्ते प्रकाश सुरडकर यांनी एक मे दोन हजार पंचवीस पासून आमरण उपोषण सुरू केले. त्यांचा आरोप आहे की निमगाव परिसरात पूर्णा नदीपात्रातून दररोज शंभर ते दीडशे ट्रॅक्टर व हायवा ट्रॅकद्वारे अवैधरित्या रेतीची वाहतूक सुरू असून यामध्ये महसूल विभाग व पोलीस विभागातील काही अधिकारी थेट सहभागी आहेत. शासनाचा कोट्यावधी रुपयांचा महसूल बुडवला जात असून हे अधिकारी हप्ते घेऊन तस्करांना संरक्षण देतात असा त्यांचा गंभीर आरोप आहे. सुरटकर यांनी संबंधित अधिकाऱ्यांचे पैसे घेतानाचे व्हिडिओ आणि ऑडिओ पुरावे असल्याचा दावा करत चौकशी करून कारवाई आणि महसूल वसुलीची मागणी केली आहे. कारवाई न झाल्यास उपोषण थांबणार नसल्याचा इशाराही त्यांनी दिला आहे.
Maharashtra राज्यामध्ये अवैधरित्या वाळू वाहतुकीचा मुद्दा मोठ्या प्रमाणामध्ये गाजत असतोय आणि त्याच अनुषंगाने जालना जिल्ह्यामध्ये देखील अवैधरित्या वाळून वाळू तस्करांनी मोठ्या प्रमाणात डोकेवर काढले. भोकरदन तालुक्यातील निमगाव या गावामध्ये अवैधरित्या मोठ्या प्रमाणात दिवसा ढवळा सुरू आहे आणि त्याच अनुषंगानं ही अवैधरित्या वाळू वाहतुकीच्या संदर्भात आमरण उपोषण करतायत स्थानिक सामाजिक कार्यकर्ते. दादा, काय सांगाल, तुम्ही आमरण उपोषण करताय, काय मागणी आहे तुमच्या?
आपल्या मागण्या अशा आहे का निमगाव या ठिकाणची जी नदी विक्री जी केलेली आहे मंडळ अधिकारी आणि महसूल अधिकारी यांनी, तर शंभर कोटीचा महसूल त्या ठिकाणी त्यांनी बुडवलेला आहे. आणि माझं म्हणणं आहे का हा शंभर कोटी महसूल जर बुडवलेला आहे तर त्यांनी तहसीलदारांनी तो वसूल करावा तात्काळ. यामध्ये महसूल तात्काळ वसूल न झाल्यामुळे आणि शासनाची जी पिळवणूक होत आहे, तर पिळवणूक अशी म्हणता येईल का या ठिकाणी त्यांचे कर्मचारी दररोज पथकमध्ये फिरतायत, त्या गाडीचा डिझेलचा खर्च शासनाचा आहे, त्या गाडीत बसणारे कर्मचारी शासनाचे आहेत, त्यांची शासनाची पगार त्यांना आहे आणि वरून यांचे हप्ते सुरू आहेत. म्हणजे शासनाची पगार कमी आणि हप्तेखोर जास्त, म्हणून त्यांना आपण आधी हप्तेखोर अधिकारी म्हणलेलो आहे. आणि यांचे हप्तेखोर अधिकारी असे का ते प्रूफ करून देऊ शकतो मी त्यांना कधी पण. त्या एखाद्या अधिकारी मला विचारावं फेस टू फेस का हे अधिकारी तुम्ही फेस टू फेस तुम्ही असं का म्हणताय का तुम्ही हे हप्तेखोर आहेत, ते हप्तेखोर आहेत, ते हप्तेखोर आहेत, मी सगळ्यांना हप्तेखोर म्हणतोय, तुम्ही त्यांनी मला मी त्यांना प्रूफ करून द्या ना, मी स्वतः तयार आहे. त्यांचे प्रूफ माझ्याकडे आहेत, प्रत्येकाचे पोलिसवाल्याचे प्रूफ माझ्याकडे आहेत, ते हप्ते घेतात म्हणून रात्रीचे हप्ते वसूल करण्यासाठी येतात, त्यांचे प्रूफ माझ्याकडे आहेत, त्यांच्या गाडी नंबरसह मी देऊ शकतो आणि मी चॅनलवर सुद्धा टाकू शकतो. फक्त अधिकारी मला फेस टू फेस बोलावं तर आमची प्रूफ तुम्ही तुम्ही आम्हाला दाखवा, मी तुम्हाला न दाखवा तुम्ही डायरेक्ट एखाद्या चॅनलवर सुद्धा मी ते प्रूफ दाखवू शकतो, त्यातून काही अडचण नाहीये.
अ, हप्ते घेता म्हणजे नेमकं कोण हप्ते घेता सांगा, कशा प्रकारे?
पोलीसवाले हप्ते घेत आहेत, त्यांचे ठरलेले माणसं आहेत, त्यांचा एक माणूस कर्मचारी तिथं असतो आणि त्यांच्यासोबत सिव्हिल ड्रेसवर त्यांचा एक माणूस असतो. सिव्हिल ड्रेसवरचा माणूस त्यांचे हप्ते घेतो आणि हा माणूस त्यांच्यासोबत जातो. त्या नदीमध्ये नवीन ट्रॅक्टर उतरायचं जर ठरलं तर पहिले त्यांच्या पोलिटिशियनला फोन करतात आणि ते सांगतात नवीन ट्रॅक्टर या ठिकाणी आलाय. त्याच्यानंतर ते सांगतात मग त्याच्याकडून हप्ता आम्हाला आल्याशिवाय त्याचा ट्रॅक्टर त्या नदीत उतरणार नाही, अशी एक त्यांची एक भाषा असते. ही सगळी रेकॉर्डिंग सुद्धा आपल्याकडे आहे, उपलब्ध आहे. फक्त अधिकाऱ्यांनी मला म्हणावं तर तुमच्याकडे काय उपलब्ध आहे, मी लगेच चॅनलवर टाकतो एका मिनिटामध्ये, काही अडचण नाही मला.
अ, कशा प्रकारे हप्ते घेतले जातात? किती?
त्यांचे हप्ते त्यांच्या एजंट मार्फत, त्यांच्या ड्रायव्हर मार्फत, त्यांचे ड्रायव्हर जे ठरलेले आहेत त्यांच्या मार्फत, ट्रॅक्टरचे ड्रायव्हर त्यांच्या मार्फत, असे काही ठरलेले लोक आहेत त्यांच्यावाले. आणि जे काही कारवाई करतात तर कारवाई केल्यानंतर ते सांगतात बा आम्हाला फोन आला, या गाडीमध्ये इथून माल येऊ राहिला, ही बिगर नंबरची गाडी आहे, या फरक लिहितात ते डायरेक्ट बिगर नंबरची गाडी आहे. पथक नेमला आम्ही. अहो, पथक नेमायची गरज काय, मी स्वतः तुम्ही सोबत येतो ना, माझं रोडच रोडवर घर आहे, मी राहायला रोडवर आहे. त्यांच्या गाड्या येतात, या इकडून गाड्या घुसतात, पलीकडून गाड्या निघतात. यांची गाडी पुढे जर निघली तर ती गाडी पुढून साईडला आतमध्ये जा घुसती आणि ही गाडी मालाची पाठीमागून काढून देतात ते लोक, कारण त्यांना हप्ते चालू आहेत. हसनाबादला सुद्धा तिकडे गाड्या निघतात, हसनाबादची सुद्धा हप्ते घेतात, हसनाबाद पोलीस स्टेशन, हे सगळं क्लिअर क्लिअर आहे.
नक्कीच आपण जर पाहिलं तर भोकरदन पोलीस ठाण्यामध्ये असलेले कार्यरत कर्मचारी आणि हसनाबाद पोलीस ठाण्यामध्ये असलेले कर्मचारी या सगळ्याच अधिकाऱ्यांच्या अ, मार्फत अवैधरित्या वाळू तस्कराकडून अ, अ, हप्ते घ्या वसुली केल्याचा आरोप हे या उपोषणकर्ते करतायत. मात्र जिल्हा प्रशासन अ, अ, या प्र- प्रकरणाकडे कशा प्रकारे गांभीर्याने घेतोय हे पाहणं औचित्याचं ठरणार आहे. Sonaji Jogdande, star Maharashtra news, Jalna.